तर हीच आहे सीतेची न्हाणी. इच्छा काय आहे तुझी अशी?
माझी इच्छा माझी इच्छा तर अशी की तुझं लग्न लवकर आहे.
हा, श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता शरभंग ऋषी यांच्या भेटीला इथे आले होते. आज माझ्याकडे आलेला आहे किशू भैया आणि चला म्हटलं त्याला कुठेतरी एक छोटीशी राईड करून आणूया. भाऊ पण उत्सुक होता की चल कुठेतरी घेऊन संडे, आणि तसं मलाही जायचं होतं कारण तर चला म्हटलं किशू भैयाला घेऊन जाऊ आपण डोंगरगणला, तिथे त्याला आपले दोन टेम्पल आहे ते दाखवूया. आणि त्याचं तो म्हणतो काय नशीब आहे माझं, नेहमी त्याला आर वन फाय चालवायला आवडते आणि फर्स्ट टाइम मी त्याला चालवायला दिलेले नाहीये. बिचारा बसलाय माझा व्लॉग मागे बघत. तर डोंगरगणला जात असताना आपण सावेडीमध्ये राहतो, तर तिथून हार्डली पंचवीस किलोमीटर आहे. आणि हा आपला भगवा. तर आता आपण शेंडीमध्ये पोहोचलो. सावेडीमधून शेंडी एक हार्डली चार किलोमीटर आहे, आपण एक दोन मिनिटामध्येच पोहोचलो तसं. इथे काही आपल्याला सिग्नल वगैरे बघायला नाही मिळत, आपण असंच क्रॉस करू शकतो शकतो म्हणजे इथे सिग्नलच नाही आहे ॲक्च्युली. नाही रे, आत्ता बोर्ड आहे राव, दिलाय बोर्ड त्यांनी, गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्ट. संडे असल्यामुळे नुसते इकडे पब्लिकच दिसणार आहे आपल्याला. का रे की शा एवढ्या गाड्या का लागल्या तिथं? अच्छा लग्न आहे का? भेंडी, आपलं कधी होईल लग्न?
हा, आपलं आता लगेच.
आपलं कधी होईल लग्न? लगेच?
हा, चला करायची का?
नको नको,
नाही, असं रिस्क घ्यायला जे माणूस मागे सरकत नाही.
नाही भाई, रिस्क नाही घेऊ शकत सध्या. तुमची लाईफ भारी आहे भाई, तुमची लाईफ भारी आहे,
तुमचं बघा काय. हा, कशाची भारी आहे? काही नाही भारी बिरी भो.
खूप भारी आहे, खूप भारी.
हा ट्रकवाला काय पुढे जाऊनच देईना मला, पण आता मी जाणारच. आता थोडी रिस्क घेऊया. आता आपण पोहोचलेलोच आहोत रामेश्वर मंदिरापाशी आणि इथे आपल्याला गाडी पार्क करावी लागेल. I think मला वाटतं इथे दहा रुपये दहा रुपये घेतात पार्किंगचे त्यावेळेस आलो तेव्हा, आता माहीत नाही किती घेतात तसं. खाली काय काय म्हटलं आपल्या सीतेची न्हाणी आहे चालू का बंद आहे आता?
हं? खाली होय शेताचे नाणी नाही आहे ना,
बंद केली ना आता ती?
कॅमेरा आहे की हो?
हो,
असं कसं चालू वाटलं?
फक्त शेताचे नाणे आहे ना, गेटच्या बाहेर जायचे.
गोप्रो आहे.
मग
तर आता आपण पोहोचलो आहोत. इथून जे खाली दिसते ना तुम्हाला तेच आहे रामेश्वराचं मंदिर. आपल्याला इथून खाली जायचं आहे आता, उतरत खाली यायचंय. वर्षाच्या काळात प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता शरभंग ऋषी यांच्या भेटीला इथे आले होते. तर याच कुंडामध्ये श्रीरामचंद्रांनी दिव्य बाण मारून जिवंत पाणी काढलं होतं. तर यामध्ये अनेक शिवभक्त पैसे टाकून आपले भाग्य आजमावतात व इच्छापूर्ती करतात. तर आज आपलं भाग्यही बघू कसं आहे, आपणही बघू आपलं. तुझं काय आहे? इच्छा काय आहे तुझी अशी?
माझी इच्छा माझी इच्छा तर अशी की तुझं लग्न लवकर व्हावं.
हा नाही गेला. तर हा इथे आपल्याला मॅप बघायला मिळतो. तर आता आपण रामकुंडामधून थोडंसं पुढं आलो. आता आपण पहिले इकडे सीतेची न्हाणीकडे जाणार आहोत आणि मग rameshwar Mandir आत्ता तिथे होते. तर हीच आहे सीतेची न्हाणी. तर आतमध्ये कंटिन्यू पाणी असते बघा इथे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. आता माझे सॉक्स तर वल्ले होणारच आहेत, तुमच्यासाठी करतो, काही हरकत नाही.
तर चला परत जाऊ आपण मंदिराकडे. तुझा तू घेऊन.
करू चालू.
आता आपण सीतेची न्हाणी पाहून आलोत आणि इकडे एक मंदिर दिसते, आपण ते जाऊन बघूया कोणतं आहे. आणि आणि आपल्याला ही समोर दिसते ती आनंददरी आहे. किती छान निसर्ग आहे भाई साहब. पावसाळ्यात काय ग्रीनरी असेल ना, तुम्हाला दिसत असेल ते मंदिर. कारण इकडे तर कोणी नाही आहे, आपण जाऊया. आपलं कामच ते, जिथं कोणी नाही जात तिथं आपण जातो आणि जावंच लागतं. आपण इथं काही जास्त वेळ थांबणार नाही आहेत, कारण आपल्याला गोरक्षनाथ गडावरती पण जायचं आहे. आणि आता पाच वाजत आलेले आहेत, तर आपण एक पंधरा मिनिटात इथून निघूया तिकडे.
हरिश्चंद्रगडावर जायचं मजाच आहे.
तर इथेही आपल्याला शिवलिंगाची मूर्ती बघायला मिळते. दाखव.
तर हे पहा हॅप्पीचे कॅमेरा.
तुमच्यात पैसा सर्व काही नाहीये किशू भैया, लक्षात ठेव.
ओके सर,
वेळेवर आनंद घे, वेळेवर जग.
चालू आहे सर, प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्ही आम्हाला एक कॉल करायचा, आम्ही तुमच्यापाशी हजर.
नाही सर, आम्ही आम्ही कॉल केला की तुम्ही बिझी लोक सध्या.
सर असा विषय नाहीये, बिझी बिझी नाहीये, हे रॉंग आहे.
असाच विषय आहे मित्रा. मित्रा पायाचे खूप खूप हाल चालले असतील ना तुझ्या.
काय करणार सर, विलाज नाहीये.
आता नेहमी हेल्मेट सांभाळायला मी असतो पप्याचं, आज माझा किशी बाई आहे.
पण आज
आमचं मंदिर पाहायला मिळतं इथे. अशा ठिकाणी आल्यावर तहान वगैरे काही लागत नाही बघ. काही घ्यायचंय का तुला इथून?
थंड पाणी तर भेटणं मुश्किलच आहे.
गार पाणी इथं कुठे मिळणार? पुढे आहे एक दुकान, चल.
मला घेऊ आता.